निंदेसारखं महापाप जगात नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, मायबाप आपल्या जिभेने कुणाची निंदा होऊ नये. नाही पटलं तर काही घेणं देणं नाही, पण त्याची महागारी निंदा करत जाऊ नये. म्हणून तर पण निंदक करणाऱ्या माणसाच्या डोक्यावरती ज्याची निंदा करतो त्याचं पाप जाऊन बसत असतं. एक शेतकरी बाई होती बिचारी, रस्त्याने चालली होती. निंदा जर केली तर विनाकारण पाप भोगावं लागतं, हे नीट लक्षात ठेवा. एक शेतकरी बाई होती बिचारी, रस्त्याने निघाली होती. त्याचा मालक शेतामध्ये नांगर हाणायला गेला होता. नांगर हाणतात आता राहिले नाही नांगर, आता काय ट्रॅक्टर आले सगळे, पण जुन्या काळामध्ये नांगर हाणावं लागायचा, ते काय वखर पाळी द्यावं लागत होतं. अजून नाही, मी बी लहान असताना थोडंसं ते केलेलं आहे. लहान तेव्हा काय कळत होतं दहा अकरा वर्षाच्या काळात, पण बैल चारायचे, आनंद शेतामध्ये बी आनंद एक प्रकारचा. तिचा नवरा तिचा मालक शेतामध्ये गेला होता काम करायला, आणि ही बिचारी दहा वाजता पाठीमागून सुंदरपैकी स्वयंपाक बनवून घेतला तिने. एका तांब्यामध्ये वरण घेतलं, पातळ डाळ काय म्हणजे त्याला भाजी घेतली, काय असेल ते असेल घेतली, पाटीमध्ये टोपल्यामध्ये ठेवली, भाकर घेतली आणि रस्त्याने निघाली जात होती. निंदा केल्यावर, दुसऱ्याची निंदा केल्यावर आपल्या डोक्यावर पाप कसं बसतं हे बघा विनाकारण. निघाली रस्त्याने जात होती. जाता जाता एक प्रकार घडला, माझ्याकडे लक्ष द्या. एका घारीने सर्प उचलला, घारीने सर्प उचलला आणि आकाशमार्गाने सर्पाला घेऊन जात होते, घेऊन जात होते. जात असताना सर्प उलटा होता, सर्पाची शेपूट घारीच्या तोंडामध्ये, सर्प उलटा तोंड करून होता. ही बाई बांधावरून शेताच्या धुऱ्यावरून चालली होती. जाता जाता त्या सर्पाच्या तोंडातून विष खाली पडलं. गरळ म्हणतात त्याला, गरळ, सर्पाची गरळ. ते गरळ खाली पडली, पण ते पडली ते नेमकं ह्या बाईचं त्या ते पातळ भाजी डोक्यावर घेऊन चालली होती टोपल्यामध्ये, त्याच्यामध्ये झाकण नव्हतं, डायरेक्ट त्या वरणातच पडली. वरणात पडल्यावर आता ती बाई ते वरण घेऊन गेली शेतात, तिला काय माहिती आता डोक्यावर होती पाटी. गेली शेतामध्ये, त्याने बी आऊत वगैरे सोडला, झाडाखाली आलं, बसलं, भूक लागलेली होती, काम करून मस्त पातळ भाजी होती, ताटामध्ये घेतली, दोन भाकरी एकदा चुरल्या महाराज त्याने, भूक लागलेली असल्यामुळे पोटभर खाल्लं त्यांनी. खाल्ल्याच्या नंतर परिणाम असा झाला की त्याच्यामध्ये काय पडलेलं होतं, जाऊ का मी घरला जाऊ, काय पडलेलं होतं, गरळ पडलेली होती, सर्पाची गरळ पडलेली होती. परिणाम काय झाला, त्या विषामुळे त्याच्या पोटामध्ये महाराज खळबळ व्हायला लागलं, ते विष पोटात गेलेलं होतं. परिणाम त्याला उलट्या व्हायला लागल्या, चक्कर यायला लागली. आणि पाच मिनिटात त्या बाईलाही कळेना नेमकं झालं काय. पाच मिनिटात बघता बघता तोंडाला फेस आला आणि त्या जे आडवं पडलं, जसं आडवं पडलं तसं मेलं ते.
मेलं. मेल्याच्या नंतर आता इथं माणूस मेला, सगळ्या गावात कळालं, नातेवाईक गोळा झाले, प्रेताची विल्हेवाट लावली, जाळलं, त्याला काम संपलं. पण आता हे माणूस तर मेला, आता हे माणूस मेल्याचं पाप नेमकं लावायचं कोणाच्या डोक्यावर? चित्रगुप्ताची यमधर्माची तिथं चर्चा सुरू झाली. कुठं? तिथं यमधर्माच्या तिथे दरबारामध्ये. ते म्हणले माणूस मेला पण याचं पाप कुणाच्या डोक्यावर लावतो आपण आता? ते म्हणले बाईच्या डोक्यावर लावा. का बरं? त्या बाईने वरण आणलं, तिनं वरण नसतं आणलं तर याने खाल्लं नसतं, याने खाल्लं नसतं तर माणूस मेला नसता. पण दुसरा म्हणला बाईच्या डोक्यावर कसं लावता येते रे? का बरं? त्या बाईला काय माहिती वरणात गरळ पडली सर्पाची, जर गरळ वरणाच गरळ पडली तिला माहीत असतं तिनं आपल्या मालकाला खायला दिलं असतं का? म्हणले मग एक काम करा, कुणाची गरळ पडली? सर्पाची गरळ पडली, त्या सर्पाच्या डोक्यावर लावा पाप माणूस मेल्याचं. अरे ते म्हणले सर्पाच्या डोक्यावर कसं लावता येतं? कारण सर्प पराधीन नाही, तिला घारीनं उचललं होतं, त्याला काय हातपाय थोडेच येतं महाराज, त्याच्या तोंडातून गरळ पडली. म्हणले मग एक काम करा, घारीवर लावा. म्हणले पाप, तिनं उलटा सर्प धरला नसता तर गरळ पडली नसती, गरळ पडली नसती तर या माणसाने खाल्ली नसती, तर खाल्ली नसती तर हे मेला नसता. अहो म्हणले घारीवर कसं लावता येतं? कारण घारीचं खाद्य आहे सर्प, तिनं खाद्य म्हणून उचललं, त्याला काय माहिती आहे मी सर्प उचललं, याच्या तोंडातून गरळ पडल, ते बाई भाजी घेऊन जाईल, तिच्या भाजीत पडल, ते रानात जाईल, तिथं गेल्यावर येणं खाईल, मग मरल. मग पाप लावायचं कुणाच्या डोक्यावर? माणूस तर मेला ना. ते म्हणले जाग्यावर चला गडे, घटनास्थळी चला. यमधर्म, चित्रगुप्त, दोन चार सेवक जाग्यावर आले. हे मग चित्रगुप्त सांगू लागला यमधर्माला, म्हणले महाराज ह्या बांधावून बाई चालली होती, आकाशातून घार होती, तिच्या तोंडातून गरळ पडली, बाई या झाडाखाली भाकरी घेऊन आली, तो माणूस आऊत सोडून इथं आला, झाडाखाली दोघं नवरा बायको बसले, याने ते पातळ वरण भाजीत घेतलं, ताटात घेतलं, भाकर चुरली, पोटभर जेवलं, माणूस मेलं. यांची अशी चर्चा चालू होती, कुणाच्या डोक्यावर लावायचं, कुणाच्या डोक्यावर लावायचं. शेजारच्या झाडाखाली दोन गावातले रिकाम टेकडे होते, ते गप्पा मारीत होते. एक जण म्हणला तुला माहिती आहे का रे काय तेव्हा परवा रामभाऊ मेला, ते कशाने मेला माहिती आहे का तुला? ते म्हणलं कशाने मेला? त्या बाईनं मारला हो म्हणलं सरळ. यमधर्म म्हणला एक काम कर, ह्या मूर्खाच्या डोक्यावर दे लावून. म्हणले ठेव याच्या डोक्यावर पहिलं पाप ते ठेव, कारण ज्याला माहीत नाही कशाने मेला, विनाकारण निंदा केली, बाईनं मारलं म्हणलं ना याच्या डोक्यावर ठेव. म्हणून तर तुकाराम महाराजाला अभंग लिहावं लागला, निंदकाचे घर असावे भारत देशात. बरोबर आहे का? तरी काही लोक मान हरवतात, नाही बरोबर, चला चालू द्या. निंदकाचे घर असावे, बोलत जा बोलत जा, निंदकाचे घर असावे महाराष्ट्रात, बरोबर आहे. मग कुठं निंदकाचे घर असावे? हिंगोली जिल्ह्यात. हा पाटील, निंदकाचे घर असावे तालुक्यात? नाही नाही. निंदकाचे घर असावे गावात? नाही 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 नाही. निंदकाचे घर असावे शेजारी. शेजारी का? त्याला स्वतःपेक्षा आपली काळजी जास्त असते.
तो स्वतःचा विचार कमी करतो पण आपला विचार जास्त करतो. त्याचेही उपकार आहेत मायबाप. विनाकारण जर कोणी आपलं पाप धुवून काढत असेल तर त्याचे उपकार मानायचे आपण बी, काय अडचण आहे. म्हणून निंदा कुणाकडून घडली नाही पाहिजे. पार्वती आईसाहेब म्हणतात, ओ ब्रह्मदेव, ओ काका, कुणाची निंदा करताय? आपली उंची काय, आपलं वागणं काय, आपलं जगणं काय, आपली लायकी काय, आपण कुणाबद्दल बोलतो? आता काही काही लोक बघा तुम्ही, ज्याला घरी बायको वेळेवर चहा देत नाही ते बी येड्या भाबळी खाली उभं राहून म्हणतो नरेंद्र मोदीला काही कळत नाही. अरे तुझं बघ दादा, अरे तुला बायको वेळेवर चहा देत नाही राजा, तुला नीट बोलत नाही तोंडाने, तू नरेंद्र मोदीच्या कोण? आपली उंची काय दादा, आपली उंची काय, आपली लायकी बघावी. आपल्या मराठीत एक म्हण आहे, आतरून बघून रिकाम्या जागा भरा. आपला आतरून बघून पाय पसरावं माणसाने. आपली योग्यता नसताना, आपली उंची नसताना, आपण ज्याचा काही संबंध नसताना त्याच्याबद्दल का बोलावं? संबंध नाही काका, बोलू नका तसं. भगवान शिवजीच्या लक्षात आलं, पार्वतीच्या मनात माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही. ब्राह्मण वेशातून भगवान शिवजी निघून गेले. गेल्याच्या नंतर.